Hi guys, good morning सगळ्यांना, jay bhim. तर न्यू ब्लॉगला सुरुवात केली आज. तर चला गाईज, आज तुम्हाला वाटत असेल की सम्यक घरी आहे, तर अचानकच सम्यकची तब्येत खराब झाली गाईज. मी सकाळी टिफिन पण बनवला सम्यकसाठी, पण याचे पप्पा बोलले की नको पाठवू, जर ज्याला जास्त झालं तर. ते काय आहे ते पण तुम्हाला नक्कीच कमे कमेंटमध्ये तुम्ही कमेंट करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तर आम्हाला आम्हाला तुम्हाला सांगू इच्छित आहोत आम्ही. पण तुम्ही जेव्हा आम्हाला कमेंट करणार तेव्हाच आम्ही सगळं काही काय प्रॉब्लेम आहे, कशामुळे तो सारखा आजारी पडतो ते आम्ही सगळं तुम्हाला सांगणार आहोत. तर गाईज बघू शकतात इथं लागलाय मग की पिक्चर, आणि सम्यक म्हणजे असं मध्ये मध्ये औषध वगैरे घेऊन तो थोडं एंटरटेनमेंटसाठी लावलेला आहे. नाहीतर तुम्ही म्हणा त्याची तब्येत बरी नाही, मग त्याला काय मग झोपून वगैरे असं अंग पण जड होतं ना गाईज, त्याच्यामुळे. बोल काय बोलतोय
मला आहे ना.
तर आता आपण नाश्ता करूया गाईज. आणि नाश्त्यामध्ये आज आम्ही काय खातोय ते पण तुम्हाला दाखवूया. चला तर मग, तर बघू शकता गाईज, आम्ही दही दहीमध्ये साखर टाकली आहे आणि चपाती, बघा चपाती, दही चपाती खाणार आहोत. आणि भेंडीची भाजी बनवली होती सकाळी, तर सोनपुरती आहे भेंडी. आता आम्ही नाश्ता करून घेतो मस्त. आणि तुम्ही पण चपाती दही चपाती खाऊन बघा, एकदम छान लागतं गाईज. काही नसल्यावर एक म्हणजे हा चांगला उपाय आहे, ताबडतोब दहीमध्ये साखर टाकायची, घरात तर अवेलेबल असतेच आपली दही, टाकून मस्त चपाती तर सकाळी बनवलेच जाते ना, मग चपाती बरोबर काही भाजी नसली तर मग दही सोबत खायची, मस्त लागते. चला भेटूया नंतर नाश्ता करून.
ते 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 बघा काही तर काल राहून गेलेला video आपला, कारण की आमच्या सोनूला काल एकदम बरी नव्हती तब्येत. सोनूची तब्येत जरा खराब झाली होती, त्याला ताप आला होता, खोकला भरपूर होता, त्यामुळे एक काल video राहून गेला. आणि आज गाईस तो एकदम ठणठणीत बरा झालेला आहे. दोन दिवस तो शाळेत पण नाही गेला, आता उद्या तो शाळेत पण जाईल. तर अशा प्रकारे आता आपण आलेलो आहे परत, तुम्हाला एकदा परत परत आलेलो आहे, भेटलेलो आहे तुम्हाला.
पुन्हा एकदा परत भेटलोय.
आणि अशा प्रकारे बघा आता इथं तुमचे कुसुमताई हे थोडंसं आपण चिकन आणलेलं आहे, कारण की ते थोडंसं गरम असतं चिकन.
साडेनऊ गाईज आणि आता टायमिंग
आणि साडेनऊ झालेले, <laughs> कारण की आम्ही सात वाजता थोडंसं जेवलो होतो आणि ते वांग्याचं मस्त कालवण होतं, भरीत भात होता, चपाती होती, तर आम्ही थोडंसं खाल्लं होतं.
सकाळ.
तर मग थोडंसं आम्हाला वाटलं आणावा, आता अर्धा किलो घेऊन आलेलो आहे. तर आपण आता ते बनवत आहे. तर याच्यामध्ये बघा आता मस्तपैकी कांदा टाकलेला आहे, मस्तपैकी जिरा टाकलेला आहे, बघा तेल टाकलेलं आहे मस्तपैकी अशा प्रकारे. तर चला तर गाईस आपण रेसिपी बनवूया आणि भेटूया. तर गाईस बघू शकता आपण फोडणी देत आहे बघा. याच्यामध्ये का पहिला तेल टाकलं, नंतर जिरा टाकला, नंतर कांदा टाकला, नंतर टमाटा टाकला, आता मिरची टाकली आणि हलवून घेतले. त्याला तर थोडं लाल व्हायला देतोय. आणि त्याच्यानंतर आपण त्याचं चिकन टाकूया शिजवा शिजायला. आणि एका बाजूला आपण डायरेक्ट राईस राईस पण त्याच्यात टाकून द्यायचा, नंतर राईस पण त्याच्यात टाकून द्यायचा आणि झटपट बिर्याणी मस्त बनते एकदम झकास. आणि मग ती खाऊन घ्यायची. अशा प्रकारे गाईस हे बघा आपलं मिश्रण तयार होतं आहे. आणि इथे बघा चिकन साफ झालेलं आहे हे बघा.
हे बघा,
आणि तुमच्या कुसुमताईला मगाशी खूप ताप आला होता, तर त्यांना आपण डोलो सिक्स फिफ्टी सगळ्यांनी गाईस ती घरात ठेवायची आहे डोलो सिक्स फिफ्टी.
हे चालली मी टॉयलेटवर टाकायला.
आणि क्रोसिनपेक्षा पण क्रोसिनपेक्षा पण भारी गोळी आहे डोलो सिक्स फिफ्टी, तर ती घरात अवश्य ठेवा, खूप छान गोळी आहे.
तर गाईस हे बघा मम्मी चिकन.
हे बघा गाईज, अर्ध चिकन आता उद्यासाठी भाजीला ठेवलेले आहे. आणि इथं मी मस तर बघू शकता गाईज, इथं मी पनीर मसाला म्हणजे पनीर मसाला त्यांना खायचा होता, तर मी इथं मसाला पण काढून ठेवला होता पनीरची भाजी बनवायला. तर त्यांचा प्लॅनिंग चेंज झाला. जा मागे जा, असा करतो हा व्हिडिओ काढताना, व्यवस्थित पकडतच नाही. तर मसाला काढून ठेवलेला, प्लॅनिंग चेंज झाल्यामुळे परत चिकन आणले. चिकनचं मग कापकूप केली आणि मग बिर्याणी टाकली. अर्ध चिकन आता फ्रीजमध्ये झाला. फायनली बिर्याणी आपली इथं ठेवून झालेली आहे. वीस मिनिटामध्ये रेडी होणार आहे गाईज बिर्याणी. आपण भेटूया खाताना. मला नाही लावलं तरी चालेल, चालू ठेव.
गाईस
काय हगायला गेलं का?
वन टू थ्री वा
हे बघा गाईस आमची बिर्याणी झालेली आहे, झणझणीत झणपट बिर्याणी.
झटपट बिर्याणी,
हे बघा
गणपत नाही झटपट.
झणपट बिर्याणी, झणपट
इकडे हो मोबाईल
मस्त चिकन बिर्याणी
रिमोट का मोबाईल
रिमोट रिमोट
झणझणीत झाली, अशी झाली ना छान.
जाऊ दे, बस बस तिथे बस
आम्ही टेस्ट करून दाखवतो. पहिले करणार पप्पा टेस्ट करणार पहिले.
बस
हे बघा
सोनूचे आपण वाटते आज. ओय टेस्ट करा. हे बघा गाईज, अशी दिसत होती आता कुकरमध्ये वेगळी दिसत होती ना थोडी. कशी आली?
मस्त.
माझा सोनू पण टेस्ट करल आता.
आता मी टेस्ट करतो गाईस. मस्त.
आता घेतला गाईज लिंबू आणि मस्त असं पिळायचा.
हे बघा, मी टेस्ट करतो आता बिर्याणी.
आणि आता सोनू टेस्ट करल.
अरे गरम आहे या गाईस. हम्म, तुम्ही पण या जेवाया मस्त बिर्याणी खायला.
हम्म या गाईजला बोलवायला, या गाईज जेवायला. भेटूया आपण नंतर.
हाय गाईज, गुड मॉर्निंग. आणि सकाळ झालेली आहे दुसऱ्या दिवशीची आणि काल उशीर झाला होता ब्लॉग एंड करायला, म्हणून आता ब्लॉग एंड करायची वेळ आली आहे. तर तुम्हाला काहीतरी दाखवलं आहे. बघा अंबरनाथमध्ये कसा पाऊस चालू आहे, तुफान दाखवतो. चला तर हे बघा तुफान पाऊस चालू आहे, तुफान. सकाळचे सात वाजले आणि पाऊस बघा, बापरे. बघा बघा पावसाची सरी बघा, बापरे. ए बापरे, ए भाग भाग. आणि हे बघा तुमचं कुसुमताई, हे बघा इथे भांडे घासत आहे सकाळी सकाळी मॉर्निंगला. आहे बघा उठून. आ, तर चला तर मग आई तुम्हाला बोला.
तर गाईज आता झाले भांडे घासून आणि मस्तपैकी मॉर्निंग झालेली आहे. भरपूर पाऊस पडतोय आमच्याकडे. आणि हे बघा आमचे साहेब इथं मस्त मोबाईल बघताय आणि आमचा सोनू साहेब पण झोपलेला आहे, बघू शकता गाईज.
पुन्हा नाही जायचं.
आमचा चिंटू Mintu
चला तर मग आईस, आज पाऊस भरपूर पडत आहे. उद्या गुरुपौर्णिमा आहे आणि आज भरपूर पाऊस पडत आहे. तर आपण थोडासा लिटिल लिटिल चहा पिऊया आणि नंतर आपण आपण थोडंसं नंतर आपण पापड भजी भजी म्हणते.
black tea black tea ते नेक्स्ट ब्लॉग मध्ये दाखवू आपण, कारण गाईज हा जास्त मोठा होऊन नाही ब्लॉग म्हणून.
हां चालेल, तर चला चहा
तर आता चाय पिऊया. मस्त जोरदार असा पाऊस चालू आहे, तर गरमागरम चाय तर झालाच पाहिजे ना गाईज. काय म्हणता राकेशजी?
दे.
हे घ्या.
हा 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 हा
चेस मी चेस मी आ आहा
त्या या गाई चहा प्यायला. तर चला तर मग गाई,
आ सुरके पिओ काय बोलता हो?
यस
मस्त गरमागरम चहा गाईज. आणि काळा चहा तर एक नंबर आहे सेहतसाठी. तुम्हाला काय वाटतं कमेंट करा नक्की.
चला तर मग
आणि जास्त करून आम्ही ना काळा चहा म्हणजे पितो, दूध असूनही आम्ही काळा चहा पितो. तर तर भेटलोय गाईज चाय पिऊन. आणि तुमचे दादा आज आहे ना रात्रभर जागे होते, कशासाठी मी ते पण सांगते. का हो झोप झाली नाही ना तुमची?
हो, तुमची कुसुमताई आजपासून मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण झालेली आहे.
आ good news.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
Thank you so much Rakeshji माझा फॉर्म भरल्याबद्दल.
हा ना, आकाश साहेबांचा फोन.
थांबा वेट कर. घरी असून बघा किती फोनवर फोन येत आहे गाईज.
हॅलो, आणि मी काय म्हणतो, ते लिक्विड डायलेशन केलं का?
वैताग घरी राहून सुद्धा वैताग यांच्या फोनचा, मला लय राग येतो मग.
हे फोन येत राहतात.
तर गाईज नक्की कमेंट, मी नक्की कमेंट नसते गाईज. दहा दिवस बाकी आहे, येणारे तेरा दिवस असतील, पण इन मीन दहाच पकडून मी बोलते तुम्हाला, कारण दहा दिवसामध्ये तुम्ही हे दिवस घालू नका. जर मुख्यमंत्र्यांनी आपल्याला एवढी सुविधा चांगली दिलेली आहे
दहा दिवस नाही बाकी, चुकीचं आहे ते.
किती,
एकतीस ऑगस्ट पर्यंत आहे ते, थर्टी फर्स्ट ऑगस्ट पर्यंत.
पण मी दहा दिवस मी काय बोलते का तीन चार दिवस सोडून द्या वरचे, मी दहा दिवस पकडून चालते.
आणि गाईस तुम्हाला एक विनंती आहे, जर कोणाला नक्की भरायचं असेल मनापासून, म्हणजे जे गरीब असतील आणि जे गरजू असतील, ज्यांना भरायचं असेल त्यांनी नारी शक्ती ॲप आहे, म्हणजे ते नारी शक्ती ॲप डाउनलोड करायचा आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ते क्लिक करून एक फॉर्म येतो, तो फॉर्म जसं जसं तसं लिहिले तसं भरायचं, डॉक्युमेंट अपलोड करायचे. आणि शक्यतो
मग त्याच्यात ऑप्शन पण असतील ना मराठी हिंदी?
नाही मराठीमध्ये देतो. आणि शक्यतो गाईस तुम्ही ना ते तुम्ही मध्यरात्री मध्यरात्री ते तुम्ही भरा, कारण की ते दिवसभरामध्ये साईड हँग असते तर ते अपलोड होत नाही.
हा दिवसा हा,
मी सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी मी तुमच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण
कारण ते पण कसं गाईज तीन दिवस आम्ही कंटिन्यू भरला तर आमचा भरल्याच गेला, म्हणजे पूर्ण फॉर्म भरल्या जायचा. आणि जे काय प्रोसेसिंग असायची लास्टची तीच व्हायची नाही, म्हणजे फॉर्म कन्फर्म नाही व्हायचा.
हा तिथे नाही व्हायचं. तर मग तुम्ही कमीत कमी तुम्ही मध्यरात्री भरण्याचा प्रयत्न करा आणि ते सक्सेस होतं तर तुम्ही ते ते नक्की करा तुम्ही मध्यरात्री. आणि पा शक्यतो तुम्ही सकाळी पाच सहाच्या आतमध्ये पण करू शकता, तुम्ही पाच वाजता उठून पण करू शकता.
एक तर हा, कारण एक दोन वाजता पण लोक जागे असतात राखीची भरण्याच्या टायमाला.
हां, तेव्हा तेव्हा तुम्ही करा आणि त्याचा संधीचा लाभ घ्या. मुख्यमंत्र्यांनी आपल्या महाराष्ट्र राज्य शासनासाठी जी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे, पण जे ज्यांचं इन्कम अडीच लाखाच्या आतमध्ये आहे त्यांनीच शक्यतो हा फॉर्म भरा. ज्यांना गरज आहे, जे गरजू आहेत, जे भाड्याने राहतात, जे रेशन घेतात, रेशनवरचं गहू तांदूळ, म्हणजे जे ज्यांची परिस्थिती आहे त्यांनी या याचा लाभ घ्या. ज्यांची परिस्थिती चांगली आहे त्यांनी कृपया याचा लाभ घेऊ नका अशी मी विनंती करतो.
तर गाईज लवकरात लवकर हे फॉर्म भरा, कारण आपल्या रक्षाबंधनला हे पैसे पडणार आहेत.
खुश खबर, मी तर भरपूर खुश आहे का मला दीड हजार तरी लाडक्या बहीण योजनेमुळे मला मिळतायत.
हा,
हे कसले देताय हो, हे देत नाही मला पैसे, म्हणून तर मी एवढी खुश आहे. तुम्हाला कळलं का असं?
दर महिन्याला भेटला दीड हजार, आता मला द्यायची गरज नाही.
घ्या असून, घ्या असून का तुमचा पण अधिकार आहे मला द्यायचा का?
आता ते तिला द्यायचं ना महिन्याला पाचशे रुपये असं द्यायचं ना खर्चायला. काय माझाच पगार काही बारा हजार रुपये, त्याच्यामध्ये आम्ही घर कसं चालवतो आम्हाला माहिती आहे.
हा हो गाईज, म्हणून मी पण नाही जास्त हट्ट करत, खरंय.
बारा हजारामध्ये घर चालवावं लागतं गाईस, त्यामुळे
चला तर गाईज, भेटूया नंतर आपण. चला बाय बाय.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत राहू. आता पुरतं चला तर मग बाय बाय. जय भीम, जय संविधान.